नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण एक महत्त्वपूर्ण अशी माहिती घेऊन आलो आहोत. ती माहिती म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजना जी होती त्याचे पैसे आता भरपूर जणांना मिळाले आहेत. आता मिळालेले आहेत पण काही जणांना मिळाले नाहीत असे सुद्धा कमेंट आम्हाला आलेले आहेत. तर ते मिळाले आहेत किंवा नाहीत हे कसं चेक करायचं याचे सर्वांना प्रश्न पडले होते. तर या संदर्भातच हा व्हिडिओ आहे. तुम्हाला पीएम किसानचे पैसे असो किंवा मुख्यमंत्रीचे जे नमो महासन्मान योजना होती त्याचे पैसे असो, या दोन्ही योजनेचे पैसे जे काही कसे चेक करायचे आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नव्वद लाख पेक्षा जास्त लोकांना राज्य सरकारने या योजनेचा लाभ दिलेला आहे. तर या योजनेचा लाभ मिळाला पण काही जणांना पैसे आलेले नाहीत. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा नक्की करा. तर चला सुरू करूया आपण की नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही हप्ता होता तो कसा चेक करायचा. मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम जायचं आहे आपल्या ब्राउझरवरती, क्रोम ब्राउझरवरती जाऊ शकता किंवा तुम्ही गुगलवरती सुद्धा सर्च करू शकता. गुगलवरती सर्च करायचं आहे P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवरती तुम्हाला पहिल्यांदा जायचं आहे. ही वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. कोणत्याही दुसऱ्या वेबसाईटवरती गेला तर तुम्हाला कन्फ्युजन होईल. तुम्हाला ही अधिकृत वेबसाईट आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा माझ्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा ही वेबसाईट टाकलेली आहे, तुम्ही तिथून जाऊन घेऊ शकता. तर ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती तुम्ही आल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. हा इंटरफेस तुम्हाला ओपन होईल. हा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला बघा इथं इथं तीन या कॅटेगरी दिसते, new farmer registration, K Y C आणि know your status. Know your स्टेटसवरती तिसऱ्या नंबरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नो your registration number असं विचारलं विचार असं विचारलं जातं आहे. तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसतोय त्यामुळे तुम्हाला ते चेक करता येत नाही. तर तुम्हाला पहिल्यांदा रजिस्ट्रेशन नंबर याच्यावरती क्लिक करायचा आहे. तुम्हाला मोबाईल नंबरचा ऑप्शन येतो, इथं मोबाईल नंबरवरती क्लिक करायचा आहे. तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे पीएम किसान रजिस्टर तो मोबाईल नंबर इथं तुम्ही टाकून घ्यायचा आहे. आणि याच्यानंतर इथं जो काही कॅप्चा आहे तो इथं कॅप्चा टाकून घेतल्यानंतर तुम्हाला get O T P get mobile या मोबाईल ऑप्शनवरती इथं क्लिक करायचं आहे. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला ओ टी पी टाकला जाईल. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्ही इथं जो काही तुमच्या मोबाईलला ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी इथे टाकून तुम्ही गेट डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. इथं तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर आणि इथं तुमचं नाव, जे काही तुमचं नाव आहे ते इथं तुम्हाला नाव दिसेल आणि इथं तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर दिसेल. आता तुमचा हा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे. याला दोन्ही सेमच नाव आहे, ॲप्लिकेशन नंबर किंवा रजिस्ट्रेशन नंबर. तर याला तुम्ही कॉपी करून घेऊ शकता किंवा कुठेतरी तुम्ही लिहून घ्या. हा कॉपी करायचा नंबर आणि हा नंबर कॉपी केल्यानंतर तुम्हाला या वेबसाईटवरून हा नंबर कॉपी करून किंवा नोट डाऊन करून घ्या. हा नंबर घेतल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या वेबसाईटवरती जायचं आहे. तिथं तुम्हाला दिसणार आहे की नमो शेतकरी योजनाची सन्मान निधी आहे जो आता मुख्यमंत्र्यांनी जो काही टाकला, परळीची जिथं सभा झाली त्यामध्ये टाकला, त्यांचे ज्या तुम्हाला दोन हजार आलेत की नाही आले हे चेक करण्यासाठी ही वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरती जायचं, तुम्हाला मी दाखवतो ती वेबसाईट कोणती. तर मित्रांनो, परत एकदा गुगलवरती आल्यानंतर किंवा क्रोमवरती आल्यानंतर तुम्हाला P F M S dot N I C dot in असं टाकायचं आहे. असं टाईप केल्यानंतर तुम्हाला ही वेब ही पॉपअप विंडो ओपन होईल. ही विंडो ओपन होईल. तुम्हाला ही वेबसाईट मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून जाऊन तुम्ही क्लिक करू शकता. एक भरपूर किचकट नाही, दोनच लिंक आहे, दोन लिंकवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे समजेलच. आता या यात बघा तुम्हाला आता यात अशी अडचण आहे शेतकऱ्यांची की माझा मोबाईल नंबर तो जो लिंक होता तो मोबाईल नंबर हरवलेला आहे. तसं जर तुमच्या केसेस असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ उद्या आणणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जरी तुमचा नंबर हरवला असेल तर तो नंबर कसा काढायचा किंवा तो नंबर कसा चेंज करायचा याच्यावरती सुद्धा आम्ही व्हिडिओ लवकरच टाकणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघूया आता या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला हा असा पॉपअप ओपन होईल पूर्ण. हा ओपन पॉपअप झाल्यानंतर तुम्हाला इथं पेमेंट स्टेटस जे दिसतं इथं या पेमेंट स्टेटसवरती इथं यायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला डीबीटी स्टेटस ट्रॅकर असं असा ऑप्शन आलेला आहे. डीबीटी स्टेटस ट्रॅकर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक झाल्यानंतर तुम्हाला असा पॉपअप पूर्ण ओपन होईल. यात ओपन झाल्यानंतर पूर्ण तुम्ही बघू शकता इथं रजिस्ट्रेशन वगैरे असे सर्व दिसलेलं आहे. तर याच्यामध्ये खाली नंतर आल्यानंतर तुम्हाला कॅटेगरी विचारली जाईल पहिल्यांदा. आता बघा आपण होम पे पेमेंट स्टेटस आणि पेमेंट स्टेटसवरती आलेलो आहोत. त्यानंतर कॅटेगरी विचारली आहे. कॅटेगरी विचारल्यानंतर या कॅटेगरीमध्ये तुम्हाला काय टाकायचं हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे. या कॅटेगरीमध्ये तुम्हाला टाकायचं आहे बघा सर्वात पहिले प्रथम म्हणलं तर. तर मित्रांनो इथे तुम्हाला D B T N S M N Y portal हे इथं सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर इथं तुम्हाला D B T N S M N Y portal हे इथं आलं पाहिजे. तुम्ही सर्च करून घेऊ शकता, भरपूर अशा कॅटेगरी आहेत तिथं, पण त्यामध्ये सर्च करून तुम्ही D B T N S M N Y portal असं सिलेक्ट करा. इथं तुम्हाला पेमेंटवरती सिलेक्ट असेल, अगोदर सिलेक्ट असेल, जर सिलेक्ट नसेल तर तुम्ही इथे निळी टिक करून घ्या, पेमेंटवरती सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा मगाशी आपण पीएम किसानच्या ज्या वेबसाईटवरून ॲप्लिकेशन I D म्हणजे जो रजिस्ट्रेशन I D होता तो आपण जो कॉपी केला होता किंवा तुम्ही लिहून ठेवला असेल तो इथं तुम्ही आहे असा पेस्ट करायचा. जो तुमचा होता तो आहे असा इथं टाकून घ्यायचा. तुम्ही इथे टाकून घेतल्यानंतर इथं जो काही कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा तुम्ही आहे असा इथे टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकून सर्च केल्यानंतर तुम्हाला असा खाली खाली स्क्रोल करायचा. स्क्रोल केल्यानंतर असा तुम्हाला इंटरफेस दिसेल. यामध्ये तुमचे ॲप्लिकेशन I D, तुमचं नाव, तुमचं बेनिफिशरी कोड वगैरे, एजन्सी कोड वगैरे हे सर्व काही इथं तुमची फार्मर्स डिटेल जी तुमची आहे ती सर्व इथं काही दिसणार आहे. आता तुम्हाला यामध्ये जे काही पीएम किसान जो काही सन्मान निधी आला होता तो सन्मान निधी व्हॅलिडेड म्हणून इथे येईल आणि त्याची तारीख जी होती ती तारीख सुद्धा इथे येईल. त्यामुळे नंतर त्याचं स्टेटस जे काय आहे ते अप्रूव्ड बाय म्हणून स्टेटस सुद्धा येईल. जर तुमचे पैसे अप्रूव्ड असतील तुम्हाला ते सन्मान निधीचे तर ते अप्रूव्ड म्हणून येईल. आणि फाईल स्टेटस जे काही फाईलीचं स्टेटस आहे बँकेत पडकडे रिसिव्ड झालेलं आहे का त्याची सुद्धा तारीख तिथं तुम्हाला येईल. आणि त्यानंतर क्रेडिट स्टेटस, आता क्रेडिट स्टेटसमध्ये काही जणांचं जर डन दाखवत असेल तर तुमच्या बँकेच्या अकाउंटवरती पैसे आले आहेत आणि काही जणांचं अजून तिथं असं दाखवत आहे की payment pending at a bank म्हणजे अजून पेंडिंग आहे ते पेमेंट, ते तुम्हाला काही कालावधीनंतर तुम्हाला पेमेंट तुमच्या बँकेत क्रेडिट केलं जाईल आणि ते तुम्ही काढून घेऊ शकता. तर मित्रांनो जे काही आपल्या महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांनी जे काही सांगितलं होतं नमो महासन्मान निधी योजना, त्या सन्मान निधीचं जे काही स्टेटस होतं ते आपण इथं आता संपूर्ण असा चेक केलेला आहे. तर याबद्दल तुमच्या काही शंका असतील तर त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचे जे काही बऱ्याच जणांच्या कमेंट मला असेही आमच्या चॅनलवरती आलेले आहेत की आमचा मोबाईल नंबर जो लिंक होता तो मोबाईल नंबर हरवलेला आहे किंवा तो मोबाईल नंबर आता बंद झालेला आहे, त्या मोबाईलचं कार्ड आता दुसऱ्याकडे आहे, आमच्याकडे नाही, अशा भरपूर अशा कमेंट मला आल्या आहेत. तर तो मोबाईल नंबर कसा चेंज करायचा तोही व्हिडिओ मी थोड्याच वेळात तुम्हाला टाकणार आहे. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम आमचा ग्रुप आहे, त्या टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. व्हॉट्सअपवरती ग्रुप आहे त्यावरती सुद्धा जॉईन होऊ शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलवर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईकही करा. तर नंतर भेटू परत एक माहितीपूर्ण असाच व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.